नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव दिले आहे श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ. ॲड्रेस दिला आहे शेकापूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर द्वारा संचालित कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव आहे गमाबाई कनिष्ठ महाविद्यालय, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. 100% अनुदानित. हे कनिष्ठ महाविद्यालय 100% अनुदानित आहे. पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक किंवा शिक्षणसेवक नेमणे आहेत. तर या ठिकाणी ही संस्था किंवा महाविद्यालय 100% अनुदानित आहे. पवित्र प्रणालीद्वारे या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने खाली दिल्याप्रमाणे शिक्षक किंवा शिक्षणसेवक नेमणे आहेत किंवा नेमण्यात येत आहेत. मान्य दिनांक आहे 15/3/2025, म्हणजेच 15 मार्च 2025. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. 100% अनुदानित पद आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. विषय व पदसंख्या. विषय आहे इंग्रजी, अर्थशास्त्र, इतिहास. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी, MA अर्थशास्त्र, त्याचबरोबर B.Ed. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. मानधन या पदासाठी 20,000 रुपये दर महिन्याला मानधन मिळणार आहे. आरक्षण अनुसूचित जाती म्हणजेच SC, schedule caste आणि एक जागा, एक पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे उच्च माध्यमिक शिक्षकाचे किंवा शिक्षण सेवकाचे. इन्फॉर्मेशन, सूचना. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, TAIT, Teachers Aptitude Intelligence Test. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती 11वी ते 12वी स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संकेतस्थळ दिले आहे. संकेतस्थळ https://tait2022.mahateacherrecruitment.org.in. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 21 जून 2023 नुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. टीप: वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवाराची नावे कळवली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नयेत.
महत्त्वाची सूचना सांगितली आहे यामध्ये टीपमध्ये. वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवाराची नावे कळविली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज, कोणत्याही उमेदवाराने अर्ज करू नयेत. अध्यक्ष ऑब्लिक सेक्रेटरी, श्री जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. जाहिरात क्रमांक 2, आनंद एज्युकेशन सोसायटी, पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर. एज्युकेशन सोसायटीचे नाव आनंद एज्युकेशन सोसायटी, पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर. कार्यालयाचा पत्ता दिला आहे. मुक्काम पोस्ट कनेरी केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. रजिस्टर नंबर दिला आहे F3263/7/1982, Nagpur. जावक क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 24/2/2025, म्हणजे 24 फेब्रुवारी 2025. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदाची जाहिरात. आनंद एज्युकेशन सोसायटी, पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर द्वारा संचालित डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल, कनेरी केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. शाळेचे नाव दिले आहे डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल, कनेरी केशोरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मराठी माध्यम, 100% अनुदानित. या विद्यालयात शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणालीत 2022 टप्पा 2 मार्फत शिक्षणसेवक भरती करण्यासाठी जाहिरात देण्यात येत आहे. मित्रांनो, ही शाळा मराठी माध्यमाची शाळा आहे. 100% अनुदानित शाळा आहे. या शाळेत किंवा महाविद्यालयात, सॉरी, विद्यालयात शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणालीत 2022 टप्पा 2 मार्फत शिक्षणसेवक भरती करण्यासाठी जाहिरात देण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, वर्ग पहिली ते पाचवी, पदे एक जागा. व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता HSC, D.Ed, TET paper 1, CTET paper 1 उत्तीर्ण. म्हणजेच पहा, या ठिकाणी वर्ग पहिली ते पाचवी करिता शिक्षकाची जागा आहे. व्यावसायिक व शैक्षणिक अर्हता दिली आहे 12वी D.Ed बरोबर TET paper 1 किंवा 12वी D.Ed सोबतच CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय सर्व विषय, वर्ग पहिली ते पाचवीकरिता सर्व विषयाकरिता ही जागा असते. मानधन 16,000 रुपये मानधन दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, वर्ग दिला आहे सहावी ते आठवी, इयत्ता सहावी ते आठवी, एक पद आहे, एक जागा भरण्यात येणार आहे. व्यावसायिक व शैक्षणिक पात्रता BSc B.Ed TET paper 2 किंवा BSc B.Ed CTET paper 2, गणित विज्ञान उत्तीर्ण. म्हणजेच गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय गणित, विज्ञान. या ठिकाणी सुद्धा मानधन 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, वर्ग नववी ते दहावी, इयत्ता नववी ते दहावी करिता आहे. एक जागा आहे. व्यावसायिक व शैक्षणिक पात्रता BSc B.Ed गणित, म्हणजेच BSc mathematics B.Ed, विषय गणित. मानधन आहे 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, वर्ग नववी ते दहावी किंवा इयत्ता नववी ते दहावी, एक जागा. व्यावसायिक व शैक्षणिक पात्रता BA B.Ed इंग्रजी, म्हणजेच BA इंग्रजी B.Ed, विषय इंग्रजी. या ठिकाणी सुद्धा मानधन 18,000 रुपये मानधन दर महिन्याला मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील आरक्षित पदांपैकी एक पद SC म्हणजेच शेड्यूल कास्ट, अनुसूचित जाती, एक पद NT अ, एक पद इमाव, इतर मागासवर्गीय, एक पद आदुघ म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गासाठी राखीव असतील. वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9823100543. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल, कनेरी केशोरी. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर द्वारा संचालित मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. मित्रांनो, संस्थेचे नाव दिले आहे ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. या संस्थेद्वारा संचालित विद्यालयाचे नाव मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. धार्मिक अल्पसंख्याक 100% अनुदानित खालील रिक्त पदे भरणे आहे. ही संस्था धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे, 100% अनुदानित संस्था आहे. या 100% अनुदानित विद्यालयात किंवा संस्थेत खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता 1 BSc B.Ed गणित, 2 MA B.Ed इंग्रजी. त्यानंतर आहे पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता पदवीधर, संगणक विषयाचे परिपूर्ण ज्ञान आवश्यक, MS CIT. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार. संवर्ग जातीचा प्रवर्ग दिला आहे. तीन पदं या ठिकाणी भरण्यात येत आहे.
तीनही पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे, म्हणजेच ओपन प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे दिनांक 27/3/2025 म्हणजे 27 मार्च 2025 रोज गुरुवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने प्रत्यक्ष उपस्थित राहावे. तर मुलाखतीची तारीख दिली आहे 27 मार्च 2025. वेळ दिला आहे 11 ते 4, वार आहे गुरुवार आणि मूळ कागदपत्रासह, प्रमाणपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष, ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. सचिव, ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. मुख्याध्यापक, मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. क्रमांक 4, पाहिजेत 100% अनुदानित. धनाजी नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचालित शाळेचे नाव आहे गमाबाई माध्यमिक निवासी आश्रमशाळा, बरांज तांडा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर येथील एक महाराष्ट्र शासन इतर बहुजन, सॉरी, इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 3/1/2025. 2. माननीय प्रादेशिक उपसंचालक, इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 17/3/2025नुसार खालीलप्रमाणे स्वयंपाकीचे एक पद सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी स्वयंपाकीचे किंवा स्वयंपाकी या पदाचे एक पद सरळ सेवा भरतीने या ठिकाणी भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव स्वयंपाकी. स्वयंपाकी म्हणून या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता किमान नववा वर्ग उत्तीर्ण, कमीत कमी नववा वर्ग पास असणे आवश्यक आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. संवर्ग जातीचा प्रवर्ग वि जा अ एक पद, विमुक्त जाती अ एक जागा, या ठिकाणी एक पद भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक 7/4/2025पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. महत्त्वाची सूचना दिली आहे उमेदवारांसाठी. जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी वर दिलेल्या स्वयंपाकी या पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या, जे काही ओरिजिनल कागदपत्र आहे, त्या कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती काढून म्हणजेच छायांकित प्रतीसह दिनांक 7 एप्रिल 2025पर्यंत खाली जो पत्ता दिला आहे, त्या खालील पत्त्यावर अर्ज करावे किंवा करायचे आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता: सचिव, धनाजी नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर. पिन कोड दिला आहे 442401. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, धनाजी नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकूण चार जाहिराती पाहिलेल्या आहेत. या चारही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.